भयानक ट्रॉफिक जाम झालेली आहे. कमीत कमी ह्याच रस्त्यावर आपण अर्धा एक तासापासून चालतोय. भयानक ट्रॉफिक जाम झालेली आहे. पाठीमागे सगळ्या गाड्याच गाड्या उभ्या आहे सगळ्या टोटलमध्ये, आणि इथं आपली सायकल उभी आहे. मोकार गर्दी. आता जेव्हा गर्दी कमी होईल तेव्हाच आपल्याला स्टेशनला जाता येईल, नाही तर गर्दी खूप आहे. तर आपण असं वाराणसी रेल्वे स्टेशनवर आहे. समोर बघू शकता दुकान, इथं आपली बॅग आणि डायरेक्ट तिथं बसून मी स्टेशनवर समोसे खाऊ राहिलो. तुम्ही विचार करशाल नाही तर ते मुंबईला नाही का जरांगे पाटील यांचं उपोषण चालू आहे आणि त्यांचे ते कार्यकर्ते जे की रोडवर बसून जेवणं बिवणं करतात. आपण रिअल दाखवतो, ट्रॅव्हलिंग करतो तेच दाखवतो आपण, एवढं सांगतो. जय महाराष्ट्र. वाराणसी स्टेशनवर आहे, इथून हे दुकान आहे. इथं आपण चहा म्हणजे चहा तर नाही भेटत, चहा काही काही ठिकाणी भेटतो. आपण डायरेक्ट कॉफी घेतली. तर जाऊन द्या, भरपूर दिवस पण झाले होते कॉफी घेतली नव्हती. सायकल यात्रा चालवण्यामध्ये आपण कंटेनर चहाच घेत होतो. मग जाऊन द्या, एखाद्या दिवशी काय होतं कॉफी घेतल्याने. तर आपण कॉफी घेतली आणि दोन वाजता दोन वाजून तीस मिनिटांनी आपली ट्रेन आहे, तर जाऊ आपण. ओके, असं झालं आहे की आता टायमिंग तीन वाजले आणि ही गाडी अशी आहे की हिला जनरल डबा मी पार तिकडून आलो पाच सहा डब्यापासूनच जनरल डबे चालू होता. तर जनरल डबा हिला नाही आहे, तर आपण डायरेक्ट खाली बसून घेऊ आणि आपलं स्टेशन आलं तर उद्या संध्याकाळी रात्री आपण उतरून घेऊ, एवढं सांगतो, बाकी काही विषय नाही. कारण की जनरल डबा मी विचारला होता त्यांना, पण ते म्हणे मागं जा. तर मागं आलो डायरेक्ट शेवट डबा संपत आला, पण जनरल डबा मला अजून दिसला नाही. तर एवढं सांगतो. जय महाराष्ट्र, हर हर महादेव. आपली तब्येत म्हणजे कारण की प्रवास खूप झालेला आहे माझा, कमीत कमी साडेसात हजार किलोमीटर पूर्ण टोटल आपण फिरलो आहे, जे की उत्तराखंड, नेपाळ, पशुपतीनाथ सगळं काही फिरून आलेलो आहे. कारण की आता तब्येतीला थोडंफार हे झालं पाहिजे, त्यामुळे मी ट्रेननी आपल्या इथं बडोदासाठी चाललेलो आहे. तर बाकी काही नाही, तुम्ही समजून घ्या काही गोष्टी आपल्या बोलण्याच्या माध्यमातून, कारण की आता तब्येत पण आपल्याला साथ जशी देऊ राहिली तशी मी पुढं पुढं जाऊ राहिलो, कारण की बाकी काही विषय नाही. आता उद्या रात्री आपण बडोदा या ठिकाणी पोहोचणार आहे अशी ट्रेन आणि आपली बॅग समोर, एवढं सांगतो. आणि तुमच्या मराठी माणसाला लागन तेवढं सपोर्ट करत चला. तर जय महाराष्ट्र भावानो. तर फायनली दोन दिवसाचा प्रवास करून मी आता पोहोचलेलो आहे आपल्या गुजरात बडोदा रेल्वे स्टेशनवर. आता मी प्लॅटफॉर्म नंबर एकवर आहे आणि आपली सायकल जे की तिथं बुकिंगमध्ये आहे, तिथून आपण घेऊन टाकू आणि आपल्या पुढच्या प्रवासाला आपण निघून जाऊ. जय महाराष्ट्र. तर जय महाराष्ट्र भावानो, दोन दिवस आपली यात्रा बंद राहील, कारण की तब्येत माझी एकदम म्हणजे डायरेक्ट खराब झालेली, सर्दी, खोकला, ताप, थंडी सगळं. त्यामुळे मी डायरेक्ट ट्रेननी आपल्या गुजरातमध्ये येऊ राहिलो, म्हणजे जे की बडोदा. तर सांगणं एवढंच होतं, भरपूर दिवस म्हणजे दोन तीन दिवस झाले सांगितलं नव्हतं कोणाला, फायनली आत्ता सांगतोय. तर आत्ता मी ट्रेनमध्ये बसलेलो आहे आणि ट्रेननी मी डायरेक्ट तिकडे येतोय बडोदा स्टेशन.